मोठी बातमी, राज्यसभेची निवडणूक बिनविरोध होणार, सत्ताधारी आणि विरोधकांचं एकमत. महाराष्ट्रातील राज्यसभेच्या सहा जागांसाठी निवडणूक जाहीर झालेली आहे. या निवडणुकीत एका जागेसाठी महायुती आणि महाविकास आघाडी यांच्या चुरशीची लढत होईल असा अंदाज वर्तवण्यात येत होता. पण आता सूत्रांकडून महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. राज्यसभेची ही निवडणूक आता बिनविरोध होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. या निवडणुकीसाठी येत्या अठ्ठावीस फेब्रुवारीला मतदान पार पडणार आहे. या निवडणुकीत शिवसेना ठाकरे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांचा गट निवडणुकीत उमेदवार न देण्याची शक्यता आहे. त्यामुळे भाजप तीन, शिवसेना शिंदे गट एक, राष्ट्रवादी ajitpawar गट एक आणि काँग्रेस एक असे उमेदवार राज्यसभेवर जाण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. राज्यसभेतील महाराष्ट्राच्या खास सहा खासदारांचा कार्यकाळ येत्या मार्च महिन्यात संपणार आहे. त्यामुळे या सहा जागांसाठी राज्यसभेची निवडणूक जाहीर झालेली आहे. या सहा खासदारांमध्ये भाजपचे तीन, ठाकरे गट, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या प्रत्येकी एक खासदारांचा समावेश आहे. भाजपच्या नारायण राणे, प्रकाश जावडेकर आणि श्री व्ही मुरलीधरन यांचा राज्यसभेचा कार्यकाळ संपणार आहे. तर ठाकरे गटाचे खासदार अनिल देसाई, काँग्रेसचे कुमार केतकर, राष्ट्रवादीच्या वंदना चव्हाण यांचा कार्यकाळ संपणार आहे. त्यामुळे या सहा जागांवर आता कोण उमेदवार असणार आणि कोणाची नियुक्ती केली जाईल याबाबत विविध तर्कवितर्क लढवले जात आहेत. Bureau report, S B N Marathi, Navi Delhi.